सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. नमस्कार, मी भाग्यश्री गायकवाड, तुमचे लर्निंग बियॉन्ड अर्थात शाळा पुस्तकापलीकडील जीवन शिक्षण यात तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण सुरगाणा येथील bank of Baroda Dena bank इथं भेट दिलेली आहे. चला तर मग आपण बँकेचे कामकाज कसे चालते याची सविस्तर माहिती मिळवूया. सर, आपले नाव काय आहे?
माझं नाव मोतीराम लक्ष्मण चव्हाण. मी इथं क्रेडिट ऑफिसर म्हणून आहे.
Thank you sir. Sir, आपण इथं कधीपासून कार्यरत आहात?
मी जवळजवळ एक वर्ष झाला इथं कार्यरत आहे ह्या बँक ऑफ बडोदामध्ये.
Thank you sir. Sir, आमच्या शाळेचे विद्यार्थी तुम्हाला काही प्रश्न विचारू इच्छितात, त्याची तुम्ही सविस्तर माहिती द्यावी अशी मी विनंती करते.
सर, बँकेतून कसे पैसे काढतात?
पैसे काढण्यासाठी एक स्लिप असते है ना. स्लिपमध्ये 25,000पर्यंत पैसे निघतात त्यांना है ना. हा, पण त्याचं खातं असणं महत्त्वाचं आहे इथं है ना, पैसे काढायला. हां,
नमस्कार सर, माझे नाव निखिल गांगुडे. सर, माझा प्रश्न असा आहे की तुमच्या बँकमध्ये अकाउंट खोलण्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतील?
हा, नॉर्मल जे काही KYC document आहेत, तुम्ही आधार कार्ड, पॅन कार्ड आणि वोटर ID है ना, असे कागद लागतात.
धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव देवेश जाधव. सर, जर मला चेअरमॅन व्हायचं असलं तर मला कोणकोणता अभ्यास करावा लागेल?
हां, बँकेचे पहिलं तुम्हाला बँकेमध्ये यावं लागेल है ना. जसं की तुम्ही ऑफिसर झालात तर त्याच्यामध्ये स्केल आहेत, त्या स्केल वाईज तुम्हाला मग पुढं होता येईल. हां, परीक्षा त्यांच्या अशा असतात की एक IBPS conduct करते ऑफिसरची बँकिंग पूर्ण याच्यामध्ये. तर पहिले तुम्हाला IBPS through graduation झाल्यानंतर तुम्हाला एक्झाम द्यावं लागेल असं.
धन्यवाद.
नमस्कार सर, माझे नाव देवेंद्र पवार. माझा प्रश्न असा आहे की सर, तुमचे पूर्ण नाव सांगाल का?
हो, माझं नाव मोतीराम लक्ष्मण चव्हाण आहे. आम्ही राहणार साजोळे इथं आहे आणि इथं या बँकेमध्ये का जवळजवळ एक वर्ष झाला कार्यरत आहे इथं.
धन्यवाद सर.
नमस्कार सर, माझे नाव ईश्वर साबळे. तुम्ही स्लिप कसे भरतात?
स्लिप भरताना 2-3 गोष्टी आवश्यक असतात की पहिला जे अकाउंट नंबर है ना, आणि तारीख टाका, त्यानंतर अमाऊंट किती तुम्हाला पाहिजे आणि सही आणि तुमचं नाव, तेव्हा तुम्हाला पैसे भेटतील.
धन्यवाद चव्हाण साहेब. या ठिकाणी आपण आमच्या विद्यार्थ्यांना बँकेची जी काही प्राथमिक माहिती आहे ती प्राथमिक माहिती या ठिकाणी आम्हाला दिली. पुढील काही गोष्टींमध्ये साधारणतः स्लिप कशी भरावी याची पण आम्ही विद्यार्थ्यांना माहिती देणारच आहोत. आपण बँकेमध्ये आम्हाला प्रवेश दिला आणि बँकेची सर्वसाधारण माहिती दिली याबद्दल आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री संतोष गवळे आणि श्री कनसे पाटील सर यांच्या वतीने आम्ही आपले आभारी आहोत. आणि प्रेक्षक आहो, आम्हाला सांगायला या ठिकाणी आनंद वाटतो की मोतीराम चव्हाण सर हे आपल्या प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळा मोहपाडा येथील विद्यार्थी आहेत आणि आज ते बँकेच्या उच्चपदस्थ पदावर या ठिकाणी कार्यरत आहेत. याचा आपल्याला, आपल्या शाळेलाही आणि सर्वच विद्यार्थ्यांनाही आपला नेहमीच अभिमान राहील. हां, आणि या ठिकाणी चव्हाण सरांना मी विनंती करतो की मुलांना 2 मिनिटात आपण थोडंसं प्रेरणादायी मार्गदर्शन आणि शेवटचा शुभेच्छा संदेश काय द्याल सर?
तर सर्वप्रथम फोकस करावा स्टडीसाठी, है ना. जसं की मी पण तुमच्यासारखाच एक गावातून आलेला आहे, है ना. गावातूनच मी पुढे गेलेलो. मी मोहपाडा शाळेत शिकलो, त्यानंतर पुढं सायन्समध्ये ॲडमिशन घेतलं आणि नंतर मग BSc ॲग्रीला ॲडमिशन घेतलं. तर फार कठीण प्रवास होता, पण तो काय हार्ड नाही. जर समजा तुम्ही एक दृढ निश्चय केला तर तुम्ही सक्सेस होऊ शकता, जसं मी झालो तसं. तर माझं एवढंच म्हणणं आहे मुलांसाठी की तुम्ही <laughs> एक परिश्रम करा, हार्ड परिश्रम करा आणि सक्सेस व्हा. Thank you.
धन्यवाद सर. निश्चितच आपल्या या प्रेरणादायी शब्दांची मुलं भविष्यातही प्रेरणा घेऊन भविष्यातील वाटचाल करतील अशी अपेक्षा करूया. आणि या ठिकाणी पुढील सूत्र कार्यक्रमाची मी भाग्यश्री हिच्याकडे देतो.
धन्यवाद सर, मी तुमचे खूप खूप आभारी आहे की तुम्ही आमच्यासाठी 2 मिनटं वेळ काढला, याचे मी खूप आभारी आहे. मी वाजे सरांना विनंती करते की त्यांनी हे पुस्तक देऊन सरांचा गौरव करावा.
या बाजूने या रे बाळा, इकडून या, इकडून या.